भुरग्यांनो, गणपतीक मोदक आवडटा हें आमकां सगळ्यांक खबर आसा. पूण गणपतीक आनी एक गोश्ट आवडटा ती ती म्हणजे दुर्वा. आमकां सगळ्यांकूच खबर आसा की गणपतीक आमी दुर्वा घालता. मंगळारची तर दुर्वा ही गणपतीक घालतातूच, त्या भायर विनायकी आसता पळय तेन्नाय बीन गणपतीक आमी दुर्वा घालता. पूण तुमकां खबर आसा की गणपतीक दुर्वा ही कित्याक घालता पळय ती? हेजें उत्तर तुमकां हांव दिता, पूण तेच्या पयलीं आमच्या चॅनलाक तुमी सबस्क्रायब करा आनी हो व्हिडिओ जाता तितलो तुमच्या इश्टांक शेअर करात. ही काणी खूब पयलींची. अनलासूर नांवाचो एक व्हडलो राक्षस आसलो. ताका सगळेच जाण भियेताले. स्वर्गान जे रावताले पळय तेय बीन भियेताले आनी पृथ्वीचेर जे लोक रावताले बीन तेय बीन ताका खूब भियेताले. तो इतलो भयानक आसलेलो की पृथ्वीचेर जे ऋषी मुनी रावताले तांकां तो डायरेक्ट गिळून वतालो. ह्या राक्षसाक सगळे जाण भिवन गेल्ले. खरें म्हटल्यार देवराज इंद्र आसलो पळय आनी बाकीचे जे देवी देवता आसले ऋषी मुनींक तांच्यांनी आपयले आनी ते महादेवा कडेन प्रार्थना करपाक गेले. महादेवा कडेन त्या सगळ्या देवांनी प्रार्थना केली की त्या राक्षसाचो तुमी वध करचो. महादेवान सगळ्यांची प्रार्थना आयकून घेतली आनी सांगलें की अनलासुराचो अंत फक्त गणपतीच बाप्पा करूं शकता. तर सगळे देव आनी देवी तशेंच ऋषी मुनी गणपती कडेन गेले. गणपती कडेन तेंच्यांनी खूब प्रार्थना केली. गणपती बाप्पा तयार जाले त्या राक्षसाचो वध कर. अशें म्हणटा की गणपती बाप्पान तो अनलासूर राक्षस आसलो न्हू तेका गिळ्ळो आनी तेंच्या पोटान जळपाक लागले. गणपतीच्या पोटान तर सारको हुलोप पेटलेलो. सगळे देव तरेतरेचे उपाय करून थकलेले. लास्ट आयली माता पार्वती. माता पार्वतीन दुर्वाच्यो एकवीस गाठी बांदल्यो आनी ती एकवीस दुर्वा आसली पळय ती गणपतीक खावपाक दिली. जेन्ना गणपती बाप्पान ह्यो दुर्वा खाल्ल्यो पळय तेन्ना तेंच्या पोटान जंय सारको उजो पेटलेलो तो शांत जालो. तेन्ना पासून गणपती बाप्पाक आमी दुर्वा दुर्वा घालतात. तुमकां हो व्हिडिओ कसो दिसलो भुरग्यांनो? जर तुमकां हो व्हिडिओ आवडलो तर आमच्या चॅनलाक तुमी सबस्क्रायब करा आनी तुमच्या इश्टांकूय हो व्हिडिओ धाडा.